शहरातील एका हॉटेलमध्ये आढळला महिलेचा मृतदेह, आरोपी अटकेत. पुसद शहरातील बस स्थानकाच्या मागील बाजूला असलेल्या शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकेच्या समोर सनी प्राईड या लॉजमध्ये एका विवाहित महिलेचा नग्नावस्थेत मृतदेह आढळल्याने सर्वत्र खळबळ माजली होती. सौ सपना संजय मोरे असे मृत महिलेचे नाव आहे. बोरगडी येथील सपना लक्ष्मण पाईकराव वय तेवीस हिचा प्रेमविवाह निंबी येथील संजय प्रदीप मोरे वय पंचवीस वर्ष याच्या सोबत सन दोन हजार एकवीस मध्ये झाला होता. या प्रेमविवाहास कुटुंबाची मान्यता न मिळाल्याने शेवटी त्यांनी अकरा मे दोन हजार बावीस रोजी सम्राट अशोक बुद्ध विहार दारव्हा येथे प्रेमविवाह केला, परंतु दोघांमध्ये वाद होत असल्याने शेवटी त्यांनी घटस्फोट घेण्याचे ठरविले व त्यानुसार कारवाई सुरू असल्याचे सांगण्यात आले. अशात हे दोघे काल सात जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजताचे दरम्यान शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकचे समोरील हॉटेल सनी प्राईड या लॉजमध्ये थांबले. सनी प्राईड हॉटेलचे मालक प्रसिद्ध देवेंद्र खडसे यांनी आवाज दिला असता सायंकाळी सात वाजेपर्यंत रूममधून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने लॉज मालकाने पोलीस स्टेशन पुसद शहर गाठले. पोलिसांनी घटनास्थळ गाठून दारबंद असलेल्या रूमचे दार तोडून आतमध्ये प्रवेश केला असता बेडवर नग्नावस्थेत सौ सपना संजय मोरे हिचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी आरोपीच्या शोध मोहिमेस सुरुवात केली. त्यानंतर काही वेळातच आरोपी संजय मोरे यास अटक करण्यात आली आहे. सदर घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांच्या आदेशानुसार पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.